A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राज्य सरकारच्या वादग्रस्त जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आज डावे पक्ष आणि समविचारी संघटनांनी राज्यभरात जोरदार आंदोलन छेडले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, श्रमिक मुक्ती दल आणि इतर अनेक संघटनांनी मोर्चे, धरणे आणि निदर्शने करत आपला तीव्र विरोध नोंदवला. हे विधेयक सरकारला व्यक्ती आणि संघटनांना बेकायदेशीर ठरवण्याचे अमर्याद अधिकार देणारे असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यांनी सांगितले की सरकारच्या धोरणाविरोधात आवाज उठवणाऱ्या कोणत्याही व्यक्ती, पत्रकार, लेखक किंवा संघटनेवर या कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला येणार असून लोकशाही मूल्यांचा संकोच होईल. राज्यभर पसरलेल्या या आंदोलनाला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाला. जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. आंदोलनात डॉक्टर अशोक ढवळे, माजी आमदार जयंत पाटील, जे पी गावित, नरसय्या आडम, मरियम ढवळे, डॉक्टर अजित नवले, आमदार विनोद निकोले, भारत पाटणकर, उल्का महाजन यांच्यासह अनेक नेते सहभागी झाले होते. सरकारने जर हे विधेयक मागे घेतले नाही तर विधिमंडळ अधिवेशनादरम्यान मुंबईत भव्य मोर्चा काढण्याचा इशारा कृती समितीने दिला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.